चलो सावनेर, चलो सावनेर. आज दिनांक 2 ऑगस्ट 2024ला चलो सावनेर, चलो सावनेरच्या नाऱ्यांना संपूर्ण सावनेर गाजला. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा पीडित शेतकरी व खातेदार संघटना सावनेर जिल्हा नागपूर माजी आमदार भाजप प्रवक्ता डॉक्टर आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात सावनेरच्या गांधी चौकातून पीडित शेतकरी आपली बैलगाडी घेऊन व खातेदार तहसील कार्यालयपर्यंत पोहोचले व तिथे डॉक्टर आशिष देशमुख व डॉक्टर राजीव पोद्दार यांनी उपविभागीय अधिकारी SDO Sampat Khalate व तहसीलदार मलिक विराणी यांना निवेदन देण्यात आले व त्यांच्या वतीने सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना मेलद्वारे किंवा फॅक्सद्वारे कळविण्यात यावे की धारा 88 वसुलीची कार्यवाही जी आतापर्यंत स्थगित केली होती ती आता JJN Patil यांच्या नेतृत्वात वसुली समिती नेमलेली आहे व ती वसुली तातडीने झाली पाहिजे, अन्यथा बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल. माजी आमदार सुनील केदार यांच्यावर NDCC bank घोटाळ्याचे 153 कोटी रुपये गबन करण्याचे आरोप सिद्ध झाले आहेत. करिता नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा पीडित शेतकरी व खातेदार संघटनेचे नेतृत्व करताना डॉक्टर आशिष देशमुख यांनी सहकार मंत्री वळसे पाटील यांच्याशी मागणी केली आहे की 153 कोटी रुपयांच्या व्याजसकट 1444 कोटी रुपये 2 महिन्यात देण्यात यावे. जर पैसे परत केले नाही तर बेमुदत ठिय्या आंदोलन अजून जास्त तीव्र होईल. त्याचबरोबर माजी जिल्हा उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी सुद्धा लोकांना सांगितले की मी सुद्धा सुनील केदार यांच्यासोबत काम केलेलं आहे व मला माहिती आहे की सुनील केदार हा एक चोर आहे. तो रेती चोर, कोळसा चोर, सट्टा चोर व 2 नंबरचे धंदे करतो. असा आमदार कुठल्याही क्षेत्राचा विकास करू शकत नाही. डॉक्टर आशिष देशमुखच्या बेमुदत आंदोलनाला सहकार्य म्हणून रामराव मोवाळे, राजू घुगल, तुषार उमाटे, मंदार मंगळे व अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. सिटी इंडिया न्यूजसाठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह प्रतिनिधी नितेश गव्हाणे.
आजचा हा धरणा आंदोलन आहे, ठिय्या आंदोलन आहे. दिवस रात्र आम्ही या मागणीसोबत बसणार आहे. विनंती वळसे पाटलांना हीच आहे की आपण या व्यथा पीडितांच्या समजून तातडीने वसुलीचे आदेशासाठी प्रक्रिया समोर न्यावी आणि आरोपींकडून, दोषी ठरल्यांकडून वसुली झालीच पाहिजे. ती 1444 कोटी रुपये नागपूर जिल्ह्याच्या पीडित कास्तकारांना, जिल्हा सहकारी बँकेच्या तेव्हाच्या खातेदारांना वितरित करण्यात यावे.
सत्र न्यायालयाने आपला निर्णय दिलेला आहे आणि ते उच्च न्यायालयामध्ये याच्या थांबण्यासाठी ते प्रयत्न करत आहे. तर अशात आपण या आंदोलनाचं पाऊल उचलणं हे कितपत बरं आहे?
सुप्रीम कोर्टापर्यंत सुनील केदारला दिलासा मिळाला नाही आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये ते निवडणुकीसाठी गेले होते. 5 वर्षाची त्यांना जे शिक्षा झाली आहे सर, त्यांना
सुनील केदार दोषी आहे. सहकारी कायद्याअंतर्गत सेक्शन 88च्या माध्यमातून वसुलीचा आदेश देण्याचा अधिकार जस्टिस JN Patel कमिटीला आहे. त्यामध्ये अडंगा आणण्याचं काम सुनील केदारांनी वळसे पाटलाच्या माध्यमातून केलं. तो अडंगा वळसे पाटलांनी काढावा यासाठी आमचं हे ठिय्या आंदोलन आहे. चोर है चोर है.
सर्वोच्च
2022 साली सुनील केदार यांनी केला आणि 21 वर्षानंतर का होईना न्यायालयांनी त्यांना दोषी ठरवलेला आहे. 5 वर्षाची सजा त्यांना झालेली आहे. पण यामध्ये एक दुसरी अजून गोष्ट आहे की सहकार खात्याच्या माध्यमातून सेक्शन 88 अंतर्गत वसुलीची कारवाई झाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं हे ठिय्या आंदोलन आहे. सेक्शन 88 अंतर्गत वसुलीची कारवाई करण्याचे आदेश देऊन आता 22 वर्ष झालेले आहेत. बागडे कमिटीने या संदर्भामध्ये कारवाई केली होती. सरकार त्यावेळेच्या सरकार मंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली आणि नवीन समिती गठीत करण्यात आली, ती पण त्या ठिकाणी निष्प्रभ झाली. आणि आता हायकोर्टाचे माजी न्यायाधीश JN Patel यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी सेक्शन 88 अंतर्गत वसुलीसाठी समिती नेमल्या गेली आहे. परंतु JN Patel साहेबाच्या या इन्क्वायरीमध्ये अडथळे आणण्याचं काम सुनील केदार करतायत. मंत्रालयामध्ये अनेक प्रकारच्या पेटिशन दाखल करतायत. या पेटिशन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी तातडीनं निकाली काढल्या पाहिजे आणि JN Patel साहेबाची इन्क्वायरी ही 15 दिवसाच्या आतमध्ये जाहीर झाली पाहिजे. त्या माध्यमातून 1444 कोटी रुपये हे सुनील केदारांकडून वसूल केले पाहिजे आणि जे पीडित कास्तकार आहेत, जे पीडित खातेधारक आहे त्यांना ते पैसे वितरित केले गेले पाहिजे. बँक जी डबघाईस आली पाहिजे त्या बँकेला परत ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यासाठी हे करणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी हे आंदोलन आहे.
अजून एक कॉपी आहे असं एक मिनिट, हे पुढे हे बाजूला मागे समोर नाही, एक पायरी खाली.
एक हा या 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 तुम्ही या. हा या या सगळेजण हा
या मनोरमा वळसे पाटील साहेबांकडे आपल्या मार्फत
विराणी या समोर या.
शेतकऱ्याच्या पैशाची वसुली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
शेतमजुराच्या पैशाची वसुली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
बुनकराच्या पैशाची वसुली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
पीडित शिक्षकांच्या पगाराची वसुली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
गोरगरिबाच्या हक्काच्या पैशाची वसुली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एक मिनिट थांबा.
माता की.
या ठिकाणी आपले SDO Sampatrao आणि आपले तहसीलदार विराणी उपस्थित झालेले आहेत.
आणि तहसीलदार
त्यांना विनंती आहे की आज जे निवेदन त्यांना दिलं गेलं आहे, हे निवेदन सहकार मंत्र्याकडे तातडीनं आपण ईमेलच्या माध्यमातून, फॅक्सच्या माध्यमातून पाठवलं पाहिजे आणि अतिशय तीव्र आंदोलन जे बेमुदत आम्ही या ठिकाणी सुरू केलं आहे याची दखल घेत सहकार खात्याच्या माध्यमातून सेक्शन 88ची जी कारवाई आहे ती तातडीनं जयंत पटेल समितीच्या माध्यमातून पूर्ण झाली पाहिजे, त्याचे अडथळे पूर्ण दूर झाले पाहिजे.
बेमुदत आहे, बेमुदत दिवस रात्र राहणार,
यासाठी हे निवेदन तातडीनं सहकार मंत्र्याकडे पाठवावं अशासाठी आज या ठिकाणी या SDO आणि तहसील कार्यालयावर हा मोर्चा करण्यात आला आहे.
बेमुदत आहे, आम्ही दिवस रात्र.
आणि जोपर्यंत आम्हाला या संदर्भामध्ये आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन बेमुदतरित्या या ठिकाणी सुरू राहील, अजून तीव्र होईल याची दखल ही शासनाने आणि SDO तहसीलदार यांनी घेण्याची आवश्यकता आहे.
चोर है, चोर है.